सद्गुरूंची गाथा. ओम नमः शिवाय. परमपूज्य ऐकृत सिद्धारूढ वैभव. मुमुक्षूची ज्ञानलालसा जर कच्ची असेल तर मात्र त्याला देह गाठण्यास विलंब लागतो. गुहेत हजारो वर्षाचा अंधार जरी असला तरी दिवा जसा त्याला हद्दपार करता, त्याप्रमाणे गुरुबोध हा अनेक जन्मातील संस्काररूपी अंधार नाहीसा करून मलिन हृदयाला निर्मळ करतो. फार दिवसाचा साठलेला कचरा जशी एकदाच झाडल्याने जात नाही, त्याचप्रमाणे एकदाच बोध ऐकून अंगी शुद्धता येत नाही. राड पाण्याला तुरटी लावली म्हणजे ते पाणी जसे हळूहळू स्वच्छ होऊ लागते, त्याप्रमाणे गुरुबोध नियमित श्रवण केला असता हळूहळू संस्कार झिजत जाऊन हृदय निर्मळ होऊ लागते. आरसा समोर घेतला की चेहरा दिसण्यासाठी जशी अन्य साधनांची जरुरी लागत नाही, तद्वत सद्गुरूपासून मुमुक्षूला बोधाचा लाभ झाल्यावर स्वस्वरूप साक्षात्कारासाठी त्याला अन्य साधन करावे लागत नाही. मात्र गुरं जशी गवत खाऊन रवत करतात, त्याप्रमाणे मुमुक्षूने गुरुबोध श्रवण केल्यावर त्याचे मनन करीत राहिले पाहिजे. गुरुबोध श्रवण करीत असता खांद्यावरील एक एक पापुद्रा निघाल्याप्रमाणे आपल्या हृदयातील ज्ञानाचा एक एक थर निघत आहे असा शिष्याला अनुभव आला पाहिजे, तरच ते श्रवण खरे ठरते. सद्गुरू शिष्याला केव्हा व कोणती आज्ञा करतील याचा नेम नाही. म्हणून शिष्याने सद्गुरूंच्या सहवासात राहिल्यावर त्यांची आज्ञा झेलल्यास सदा सावध असावे लागते. एके दिवशी स्वामींनी सिद्धबाळांना एकांतात बोलावून नेऊन प्रमाणखूण सांगितली. तेव्हापासून पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंत गुरूंनी सांगितल्याप्रमाणे ते साधनाभ्यास करू लागले. जमीन नांगरणे, खत घालणे, बी पेरणे, पाणी घालणे व रान काढणे इत्यादी कामे आपल्या हातातील असून त्यास अंकुर फुटून ते वाढीस लागणे व त्याला फुले फळे येणे हे जसे परमेश्वरी कृपेवर अवलंबून आहे, तद्वत संतसंगतीत जाणे, गुरुमार्ग अनुसरणे गुरुमुखाने शतशास्त्र श्रवण करणे व त्यांचे मनन करणे, गुरुवरील श्रद्धा व भक्ती वाढविणे हे सर्व आपले काम असून गुरूंनी हृदयभूमीत पेरलेल्या मंत्रबीजाला प्रेमरूपी पालवी फुटणे, निरीच्छातारूपी फूल व आत्मानुभवरूपी फळ लागणे हे सर्व गुरुकृपेवर अवलंबून आहे. गुरूंच्या प्रेमळ सहवासात सेवा श्रवण साधन करता करता सिद्धबाळ गुरुकृपेला पात्र ठरले. साधन करता करता मध्येच त्यांना एक अडचण भासू लागली. तेव्हा त्यांनी स्वामी गजदंडांना त्याबद्दल प्रश्न केला. त्यावर सिद्धबाळ जसे अडले होते त्याबद्दलचा त्यांनी उलगडा करून त्यांच्या मस्तकी वरदहस्त ठेविला. त्या क्षणी ते ब्रह्मानंदात निमग्न झाले. शिष्याची ती पूर्ण अवस्था पाहून स्वामींना परम संतोष वाटला. स्वामी गजदंड सिद्धबाळांना उद्देशून म्हणाले, आता तू सिद्ध पदावर आरूढ झालास, करिता आजपासून सिद्धारूढ हे नाव तुला ठेविले आहे. जगात सर्व काही मिळणे सुलभ आहे, पण गुरुकृपारूपी भाग्य लाभणे हे मात्र अतितर दुर्लभ आहे. ज्याची गुरूंच्या ठिकाणी एकनिष्ठा असेल, त्याची गुरूंचा दास बनण्याची परिपूर्ण तयारी असेल, त्यालाच हे गुरुकृपेचे महद्भाग लाभते. गुरुकृपारूप समुद्रात विषयशक्तिरूप नद्या विलीन होतात. गुरुकृपारूप अगणित पाप ताप दैन्य विघ्नद संकटादी दुरित जळून भस्म होतात. गुरुकृपेशिवाय स्वार्थाने गढूळ झालेले प्रेम निर्मळ होत नाही. गुरुकृपारूप दिवा जवळ नाही तर मनुष्याला अज्ञान अंधकारातच चाचपडत राहावे लागते. गुरुकृपा शक्ती ही अखंड वाहत असलेल्या प्रेमनदीला घातलेला मी व माझेपणाचा बांध फोडून टाकते. गुरुकृपा शक्ती ही शिष्यांची बहिर्मुख असलेली वृत्ती अंतर्मुख करून त्यांना जीवपणातून सोडून शिवपणाप्रत पोहोचविते. गुरुकृपा शक्ती ही मनुष्याला आचार, विचार व उच्चार यांच्या उपद्रवापासून व देहबुद्धीच्या बंधनापासून सोडवून आत्मसुखांच्या स्वतंत्र वातावरणात नेऊन सोडते. एके दिवशी गजदंड स्वामींच्या सभेत अकस्मात सुब्बय्य शास्त्री यांचे येणे झाले. भक्तीला अगदी एकांताची जागा अंतःपुर आवडते, त्याप्रमाणे ती कुतर्की स्वभाव संशय कल्लोळ असल्या ठिकाणी राहू शकत नाही.
शब्दपांडित्य मात्र बाहेरच्या बाहेर वावरणारे असल्याने त्याला खोटेही वाव मिळतो. स्वामींची आज्ञा घेऊन सुब्बय्यशास्त्री बराच वेळ त्यांच्याशी बोलत बसले. ते मध्येच म्हणाले, सांप्रतकाळी उपनिषदाचा अर्थ समजणारे व अध्ययन करणारे अधिकारी पुरुषच नव्हे तर उपनिषद या शब्दाचा अर्थ जाणणारे देखील या जगात फार विरळच असतील असे मला वाटते. रिकामी ट्रक जशी धडधड करीत जाते तद्वत तेथे ज्ञानाचा अभाव तेथे पारमार्थिक भाषेचा अधिक गलबला असतो. अर्धी घागर पाण्याच्या हालचालीने जशी दुचमळते तद्वत ज्ञानाच्या अर्धवट स्थितीत आपणास सर्व समजून चुकले या समजुतीने मनुष्य मोठ्या घोटाळ्यात पडतो. सुब्बय्यशास्त्रीचे बोलणे ऐकताच गजदंड स्वामी सिद्धबाळाकडे वळून त्यांच्या प्रश्नाला समर्पक उत्तर दे असे म्हणाले. गुरुआज्ञेनुसार सिद्धबाळांनी आपणास आरंभ केला. ते म्हणाले, उपनिषद म्हणजे जीव ब्रह्म ऐक्य प्रतिपादन असून हीच खरी विद्या आहे. मुमुक्षु जेव्हा गुरुवाक्यावर दृढ श्रद्धा ठेवून शुद्ध अंतःकरणाने उपनिषद वाक्याचे मनन करतो तेव्हा त्याचे इंद्रिय दमन व वासना शमन होऊन त्यांच्या अविद्येचा समूळ नाश होतो, म्हणजेच त्यास अद्वैत ज्ञानाची प्राप्ती होते. तसेच ही अद्वैत विद्या जाणणारे पुरुष या पृथ्वीच्या पाठीवर सांप्रतही आहेत यात शंका नाही. हे सिद्धबाळाचे अनुभवसिद्ध बोलणे ऐकताच सूर्यापुढे काजव्याचा प्रकाश जसा फिका पडतो त्याप्रमाणे सुब्बय्यशास्त्रीचे पांडित्य फिके पडते. जो हिरा जाणत नाही तो जसा काचखड्यालाच हिरा समजतो त्याप्रमाणे आत्मज्ञानाची पारख नसलेले सुब्बय्यशास्त्री आतापर्यंत शब्दज्ञानालाच आत्मज्ञान समजत होते. आता मात्र सिद्धबाळांच्या बोलण्याने त्यांना तो भ्रम पार नाहीसा झाला. त्यांनी अत्यंत नम्रपणे सिद्धबाळांचा गौरव केला आणि गजदंड स्वामींच्या पुढे लोटांगण घातले. अद्याप आपण आत्मज्ञानाला पारखे झालो याबद्दल त्यांना अत्यंत वाईट वाटले. त्यावर गजदंड स्वामींनी त्यांना मार्गदर्शन केले. लोह जसे पलिशाच्या स्पर्शाने सुवर्ण बनते त्याप्रमाणे गजदंड स्वामींच्या आशीर्वादाने सुब्बय्यशास्त्री कृतार्थ झाले.
मुलांच्या शाळेत पहिला नंबर आला म्हणजे जसे त्यांच्या आईवडिलांना आनंद होतो, त्याप्रमाणे शिष्य निसंग झाला, उपाधिरहित झाला, त्याच्या अंगी जनाची मूढता कमी झाले, सामर्थ्य आले व सद्गुरूलाही आनंद होतो. सुब्बय्य शास्त्रीच्या प्रश्नाला सिद्धबाळांनी समर्पक उत्तर देऊन ऐकून गजदंड स्वामींना आनंद अत्यंत झाला. त्या भरात त्याने सिद्धबाळांना प्रेमालिंगन दिले. काही दिवसानंतर गजदंड स्वामींनी सिद्धगुरूंना जवळ बोलावून घेतले व मल्लिकार्जुन, गुरुकृपे तुला ज्या आत्मज्ञानाची प्राप्ती झाली आहे त्याची ज्योत अंतःकरणात सदैव जागृत ठेवून तू तीर्थाटनास जाण्यास निघ व तुला प्राप्त झालेल्या ज्ञानाची विनियोग अज्ञजनास बोधामृत पाजून त्याचा उद्धार करण्याकडे कर असे सांगितले. श्री.